नमस्कार. काव्या आणि पार्थ हे बाहेर आलेले असतात आणि अचानक पार्थला जीवाला फोन करायचा असतो, पण त्याचा फोन स्विच ऑफ झालेला असतो. म्हणून तो काव्याला म्हणतो, काव्या जरा तुम्ही जीवाला फोन लावता का? माझा फोन स्विच ऑफ झाला आहे, बॅटरी लो होती, मला माहीतच नाही. जरा त्याला फोन लावा ना, मला जरा त्याच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, अर्जंट एक सांगायचं आहे. तेव्हा लगेच आता काव्या हादरते. काव्या म्हणते, अरे बापरे, मी तर आता कसा फोन लावू? आता लगेच पार्थ म्हणतो, काय झालं काव्या, लावून देताय ना? आणि आता काव्या जीवाला फोन लावते आणि आता पहिला फोन केला, जीवा उचलत नाही म्हणून दुसरा फोन करते, दुसराही उचलत नाही, तिसरा फोन करते. पार्थ म्हणतो, काय झालं? काव्या म्हणते, तो उचलत नाही आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही ट्राय करत राहा, तो उचलेल. इकडे जीवा हा रूममध्ये असतो आणि म्हणतो की काय झालं, ही काव्या का सारखी सारखी आता मला फोन करते? आणि आता परत फोन येतो. तेव्हा आता जीवा फोन उचलतो आणि फोन उचलल्यावर लगेच काव्या पार्थजवळ फोन देते. पार्थ काही बोलणार तो जीवा इकडून लगेच म्हणतो, काय चाललंय तुझं, का सारखी सारखी फोन करतेस मला? आता आपलं जे काही होतं ते सगळं संपलं आहे, त्यामुळे तू आता मला इथून पुढे फोन करत जाऊ नकोस. आता ते ऐकून पार्थला मोठा धक्काच बसतो. पार्थ म्हणतो, जीवा काय बोलतोयस तू, हे कोणाशी बोलतोयस तू? आता जीवाला धक्काच बसतो. जीवाला मोठा एवढा धक्का बसतो. जीवा म्हणतो, दादा तू बोलतोयस? तेव्हा पार्थ म्हणतो, हो मी बोलतोय, मग तुला कोण अपेक्षित होतं? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नाही नाही, मला वाटलं दुसराच कोणाचा फोन आला की काय. आणि पार्थ त्याचं काय काम असतो ते सांगतो आणि लगेच फोन ठेवून देतो. आणि काव्याला विचारतो, काव्या तुम्ही जीवाचा नंबर जीविका म्हणून का सेव्ह केलाय, नक्की काय चाललंय हे? आणि जीवासुद्धा काहीतरी वेगळंच बडबडत होता. जीवा असं का म्हणाला? आता काव्या घाबरते. काव्या म्हणते, काय म्हणाला असेल जीवा? तेव्हा काव्या म्हणते पार्थला, काय म्हणाला जीवा, सांगा ना पार्थ, सांगा ना काय म्हणाला? तेव्हा आता पार्थला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा पार्थ म्हणतो, आता तुम्ही सांगताय की मला खरं खरं सांगा नक्की काय आहे ते. आता काव्या घाबरते की नक्की जीवाने काय सांगितलं असेल यांना आणि हे असं का बोलताय. तेव्हा आता पार्थ म्हणतो, काव्या सांगताय ना काय झालं, जीवा असं का बोलत होता? तेव्हा काव्या म्हणते, काय बोलत होता? तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही सांगा आता नक्की काय चालू आहे तुमच्यात. आता शेवटी काव्या घाबरते आणि काव्या सगळं सत्य सांगते की माझं आणि जीवाचं एकमेकांवर खूप प्रेम होतं, होतं नाही म्हणजे आहे. ते ऐकून आता पार्थला धक्का बसतो. पार्थ म्हणतो, म्हणजे? तेव्हा काव्या म्हणते, हो, तुमचं लग्न, तुमचं आणि ताईचं लग्न ठरायच्या आधीच आम्ही एकमेकांना ओळखतो आणि आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो आणि आम्हाला दोघांना एकत्र यायचं होतं, दोघांना लग्न करायचं होतं, पण आपलं लग्न कसं झालं तुम्हाला माहीत आहे ना? तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, अहो मग तुम्ही का नाही तेव्हा सांगितलं की तुमचं जीवावर प्रेम आहे म्हणून? मी थांबवलं असतं लग्न, मी का तुम्ही लग्नाला उभा राहिलात? आणि मूर्ख जीवासुद्धा काहीच बोलला नाही. जरी एकदा मला तुम्ही दोघांपैकी कोणी सांगितलं असतं ना तर मी आपल्या दोघांचं लग्न होऊच दिलं नसतं. आता पार्थला मोठा धक्काच बसलेला असतो, त्याला काय पुढे बोलावं तेच समजत नसतं. आता काव्याने तर पार्थला मोठं सत्य सांगितलेलं आहे. आता जेव्हा पार्थ हे सगळं सत्य घरातल्या सगळ्यांना सांगेल तेव्हा नंदिनी आणि घरातले सगळे काय रिॲक्ट होतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.